बाबासाहेबांनी सर्व समाजासाठी समानता आणणारी घटना या देशाला दिलेली आहे. पण ह्या मनुवादी व्यवस्थेला त्यांच्या मनु नावाच्या ब्राह्मणाने लिहिलेल्या घटना इथं आज आणायच्या उद्देशाने ही लोक असे वक्तव्य करत आहेत आणि समाजामध्ये तेढ निर्माणाचं काम या सरकारनं चालू केलेलं आहे. पण या देशामध्ये बाबासाहेबांचे विचार सर्व समाजाने जाणून घेतलेले आहेत, पण त्या विचारांना यांनी कवडी मोलाची किंमत देत असे वक्तव्य करून काय तर समाजामध्ये तेढ निर्माण करायचं, जाळपोळ करायचं आणि आपली पोळी भाजून घ्यायचं हे तत्व त्या लोकांनी केलेलं आहे. पण त्यांना आम्ही ठामचून सांगतो की या देशामध्ये बाबासाहेबांचे विचार संपवणारा तोच संपून जाणार आहे मित्रांनो पुढच्या काळामध्ये. आणि अशा प्रकारचं जर तुम्ही जर करत राहिला तर आम्ही बी बाबासाहेबांची लेखनी सुद्धा आहे आणि लहुजी वस्ताद साळवेंची कुऱ्हाड सुद्धा आमच्याकडे बहुजनाच्याकडे आहे आणि वेळ आली तर आम्ही ती कुऱ्हाड आणि हत्यार मागं पुढं बघणार नाही काढायला आणि तुमचं मुंडकी छाटण्यासाठी. मित्रांनो, तुम्ही कणखरपणानं राहायला पाहिजे. कोण काय म्हणतोय, किती लोक आपल्या कार्यक्रमाला जमल्यात हे बघण्यापेक्षा आपण बाबासाहेबांचा विचार आपण पुढे नेतोय हे मनामध्ये साठवून ठेवायचं आहे. आणि जर बाबासाहेबांचे विचार तुमच्या मनामध्ये आले तर तुम्ही हजार लोकांना तुम्ही एकटा भारी पडू शकता, हे फक्त तुमच्या मनामध्ये ठेवायचं आहे मित्रांनो.
जा की तिकडे बारक्या सायकल इकडे.
त्यांची माणसं किती आहेत, त्यांच्यावर पैसा किती आहे, गाड्या किती हे बघण्यापेक्षा आपल्याला मानवतावादी विचार बाबासाहेबांनी दिलेले आहेत, ते विचार आपण पुढे घेऊन जायचं आहे मित्रांनो. कुठल्याही दंडुकशाहीला बळी न पडता आपण हिमतीने ही बाबासाहेबांचे विचार जपलं पाहिजे. त्यांच्या घटनेला हात जे कोण घालेल त्याचे हात कलम केले पाहिजेत. त्या अनुषंगाने आपली पुढच्या काळातली आपली लढाई असली पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, प्रत्येक भागामध्ये मागासवर्गीय अन्याय आणि अत्याचार ह्या सरकारनं चालू केलेला आहे. त्याला त्या सरकारला डोके वर काढू द्यायचं नाही एवढं ध्यानात ठेवायचं. आणि पुढचे विचार आता आमचे मिथून.